विधानसभा निवडणुकांचे वेध सगळ्याच राजकीय पक्षांना लागलेत. लोकसभेप्रमाणेच विधानसभेमध्ये सुद्धा मुंबईमध्ये बाजी कोण मारणार याची उत्सुकता आहे. मुंबईतल्या वरळी मतदारसंघामध्ये Aditya Thackeray यांच्या विरोधामध्ये आता मनसेनं बॅनरबाजी सुरू केली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये वरळीमधला सामना रंगतदार होणार आहे. वरळी मतदारसंघामध्ये Aditya Thackeray, sandip deshpande आमने सामने. आदित्य ठाकरेंच्या विरोधामध्ये मनसेची वरळीमध्ये पोस्टरबाजी. विधानसभेत संदीप देशपांडेंना जिंकवण्याची भाषा. संदीप देशपांडेंचा भावी आमदार असा बॅनरवर उल्लेख. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे आता पुन्हा आमने सामने येते आणि यावेळेचं केंद्र आहे वरळी. लोकसभेत भाजपला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या मनसेच्या राज ठाकरेंनी विधानसभेला दोनशे ते अडीचशे जागा लढणार असल्याचं सूचक विधान कार्यकर्त्यांच्या बैठकीमधून केल्यानंतर आता मनसैनिकांनी कंबर कसली आहे आणि याचा श्री गणेशा त्यांनी वरळीमधून करत थेट आदित्य ठाकरेंना टार्गेट केलंय. बर्फामधला प्राणी बर्फामध्येच पाठवूया, जनमनामधला आमदार संदीप वरळीमध्ये आणूया असं म्हणत भावी आमदार म्हणून sandip deshpande यांचा उल्लेख करण्यात आलाय. प्रत्येक वेळी वाद प्रतिवादांच्या धुरळ्यानं एकमेकांना खिंडीत गाठणाऱ्या ठाकरे आणि मनसेनं आता मात्र एकमेकांना वरळीमध्ये गाठायचं ठरवलंय. आता मनसेने सुरुवात केली म्हटल्यावर Aditya Thackeray तरी कसे मागे राहतील? त्यांनीही आपल्या स्टाईलनं मनसेला उत्तर देत बाह्या सरसावल्या.
काय काही पक्ष सुपारी घेण्यातले पक्ष आहेत, त्यांच्याकडे आम्ही जास्त लक्ष देत नाही, पण नक्कीच सगळ्यांनी तिथे लक्ष घालावं, कारण मेसी आणि रोनाल्डोच्याच विरुद्ध सगळे उतरतात, बाकी कोणाच्या विरुद्ध उतरत नाहीत. डर अच्छा है, एवढे लोक मला घाबरतात, चांगली गोष्ट आहे.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आदित्य ठाकरेंना वरळीमधून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं गेलं. ठाकरेंच्या घराण्यामधून पहिल्यांदाच आदित्य ठाकरेंनी थेट निवडणूक लढवल्यामुळे गेल्यावेळी मनसेनं आपला उमेदवार दिला नव्हता. मात्र आता मनसेची पोस्टरबाजी सुरू झाली असल्यामुळे मनसे यंदाच्या वेळी इथून उमेदवार देण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. यासोबतच अमित ठाकरे आणि Aditya Thackeray यांच्यामध्ये आता वार पलटवार रंगले. गेल्या पाच वर्षामध्ये मतदारसंघात काहीही कामं केली नसल्याचा आरोपच अमित ठाकरेंनी आदित्य ठाकरेंवर केलाय.
हे शेवटच्या तीन महिन्यात काम करून मला वाटत नाही काय फरक पडेल, कारण एका आमदाराला पाच वर्ष मिळतात. कोविड काळापासून तुम्ही बघितलं तर कोळीवाड्याकडे, वरळी कोळीवाड्याकडे किंवा वरळीत ज्या प्रकारे ते फिरायला पाहिजे होते ते दिसले नाहीत. हे तुम्हाला लोकांशी बोलल्यावर त्यांचं पण म्हणणं तुम्हाला जाणून घेता येईल. त्याच्यामुळे अशा अपेक्षेने आम्ही त्यांना बिनशर्त पाठिंबा नव्हता दिला.
तर लोकसभेच्या निकालानंतरचा आढावा मांडताना देवेंद्र फडणवीसांनी वरळी मतदारसंघाचा उल्लेख करत आदित्य ठाकरेंसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवरती निशाणा साधला. वरळीमध्ये केवळ सहा हजारांचं लीड ठाकरेंना मिळालं असं फडणवीसांनी म्हटलं होतं.
वरळी सारख्या मतदारसंघामध्ये केवळ सहा हजारांचा लीड हा शिवसेनेला मिळणं, की ज्या ठिकाणी स्वतः aditya thackeray तर आहेतच, पण आदित्य ठाकरेंना आमदार बनवण्याकरता दोन अजून आमदार ज्या वरळीमध्ये त्यांनी तयार केले, त्या ठिकाणी केवळ सहा हजार मतांचा लीड हे क्लिअर इंडिकेटर आहे. हे क्लिअर इंडिकेटर आहे, हे थर्मामीटर आहे, टेम्परेचर कुठे आहे हे आपल्याला निश्चितपणे लक्षात येत आहे. त्यामुळे आपल्याला काळजी करण्याचं कारण नाही आहे.
aditya thackeray नेमके लक्ष्य का होतात? aditya thackeray हे ठाकरेंच्या शिवसेनेचं पुढच्या पिढीचं नेतृत्व आहे. तिशीमधील aditya thackeray महाराष्ट्रातील लोकप्रिय युवा नेत्यांपैकी एक आहेत. आदित्य ठाकरेंनी आपला एक चाहता वर्ग तयार केलाय. शिवसेना फुटल्यानंतर aditya thackeray महाराष्ट्रभर फिरले. बंडखोरांच्या विरोधातील आदित्य ठाकरेंच्या भाषणांना प्रचंड प्रतिसाद मिळाला. ठाकरेंच्या शिवसेनेचा प्रमुख चेहरा म्हणून aditya thackeray प्रस्थापित झालेत. विधानसभेवरती निवडून गेल्यामुळे लोकांमधून निवडून जाणारे ते पहिले ठाकरे आहेत. आघाडी सत्तेत असताना सुशांत सिंह राजपूत, दिशा सालियानच्या प्रकरणामध्ये आदित्य यांना लक्ष्य करण्यात आलं. शिवसेनेच्या फुटीनंतर आदित्य ठाकरेंच्या वरळी मतदारसंघामध्ये महायुतीने मोर्चे बांधणी केली. वरळी मतदारसंघातील माजी नगरसेवक फोडून आदित्य ठाकरेंची कोंडी करायचा प्रयत्न झाला. वरळीमध्ये सातत्यानं कार्यक्रमांचं आयोजन करून महायुतीचा प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आला. लोकसभेला वरळीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला फक्त साडेसहा हजार मताधिक्य मिळाल्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. विधानसभा निवडणुकीपर्यंत आदित्य ठाकरेंच्या विरोधातील हालचाली आणखी वाढण्याची शक्यता आहे. लोकसभेच्या नंतर आता विधानसभेचं मैदान तापलंय. त्यातच मुंबईमध्ये महायुतीला फटका बसल्यामुळे आणि महाविकास आघाडीचं वजन वाढल्यामुळे संघर्ष तीव्र होतोय. विधानसभेच्या वेळेला मुंबई कोणाची हा मुद्दा जोर धरेल. त्यातच ठाकरे विरुद्ध ठाकरे असा संघर्ष झाला तर सगळी ताकद दोन्ही पक्ष पणाला लावतील आणि वरळीची निवडणूक प्रतिष्ठेची होईल. आता तरी पोस्टरच्या निमित्ताने विधानसभेसाठी वरळी मतदारसंघासाठीचं रणशिंग फुंकलं गेलंय. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये आणखी नाट्यमय घडामोडींना वेग येईल. Bureau report, Pudhari news, Mumbai.